कोणत्याही गावातून घर बसल्या करता येणारा, कमी भांडवलात सुरू करता येणारा व्यवसाय. आज आपण printed साडीच्या व्यवसायाविषयी माहिती घेणार आहोत. त्याकरता आपण जालान मेगा मार्ट हे सुरतमधील एक सुप्रसिद्ध असं नाव आहे की ज्यांच्या माध्यमातून तुम्ही व्यवसायाला सुरुवात करू शकता. सर्व मार्गदर्शनासहित क्वालिटीचा माल जबरदस्त रीतीत तुम्हाला अतिशय कमी किमतीत इथे मिळत असतो. ह्या व्यवसायाची खासियत अशी आहे की गावात बरेचसे लोक शेती करतात, पण शेती हा व्यवसाय 2-3 महिने त्या ठिकाणी चालतो व त्यानंतर मधल्या काळात लोक बऱ्याच वेळा बेरोजगार असतात. त्यातच पावसाचं प्रमाण जर कमी अधिक झालं तर बऱ्याच वेळा पेकामधून पैसेही त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे हा व्यवसाय खूप फायदेशीर ठरणार आहे. तर व्हिडिओमध्ये printed साडीविषयी आज आपण माहिती घेतोय, कसा व्यवसाय फायदेशीर आहे. आता ही जी साडी पाहत आहे मात्र 96 रुपयापासून ही साडी सुरुवात होत असते. होलसेल दुकान फॅक्टरीच्या रेटमध्ये तुम्हाला इथे मिळत असतं. 96 रुपयाची ही साडी आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची ही जी साडी तुम्ही इथे printed साडी जी पाहू शकता ती मात्र 283 रुपयाची आहे. 96 रुपयापासून सुरुवात होते ही दुसरी साडी 283 रुपयाची आहे. पहा किती सुंदर अशी साडी आहे, जिला पदर देखील एक विशेष त्या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता. पण आता विषय असा आहे, printed साडीच का? तर printed साडी ही अशी साडी आहे की ती खेडेगावात सगळ्यात जास्त वापरली जाते. गावातील महिला जास्तीत जास्त ही printed साडीच वापरतात. वजनाला हलकी, यामध्ये जास्त उष्णता देखील लागत नाही, गरमही होत नाही. आता ही तिसरी साडी जी पाहता खूप सुंदर अशी साडी आहे, सगळ्यात जास्त विक्री होऊ शकते, ती मात्र 207 रुपयाला याची किंमत आहे. आता काय होतं, गावातील महिला या सर्व printed साडीच त्या ठिकाणी घालतात. शेतीमध्ये काम करायचं असतं, त्यामुळे त्यांना हलक्या फुलक्या साड्या आज लागत असतात. डिझाईन देखील असतं, पण printed पद्धतीने डिझाईन असतं. कम्फर्टेबल ही साडी असते, वजन सर्वात कमी असतं, हलकी फुलकी असते, घालायलाही पटकन सोपी पद्धतीनं असतं. कशाही प्रकारे हिला जास्त गाड्या वगैरे पडत नाही. खूप सगळ्यात जास्त आवडणारी ही साडी आहे. त्यामुळे printed sari ही जी आहे तर ही खेडेगावात सर्वाधिक चालते. मग तुम्ही खेड्यातील महिला आहात किंवा पुरुष आहात किंवा वृद्ध व्यक्ती आहेत, घर बसल्या तुम्हाला कुठला तरी व्यवसाय कमी भांडवलात चालू करायचा असेल तर ही printed साडीचा व्यवसाय करणं खूप तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं.
तर आता आपण जालान मेगा मार्ट हे या ठिकाणी सुरतमधील एक असं एकमेव असं शॉप आहे की जिथे फॅक्टरीच्या भावामध्ये तुम्हाला कंपनीच्या रेटमध्ये इथं साड्या त्या ठिकाणी मिळत असतात. तुम्ही व्यावसायिक नवीन असाल किंवा जुनं असाल, सर्व मार्गदर्शन तुम्हाला दिलं जातं. तिथे तुम्ही एकदा जर व्हिजिट केली तर तुम्हाला सर्व गोष्टींविषयी माहिती त्या ठिकाणी देण्यात येते. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे तो एन्क्वायरी नंबर आहे, तर तुम्ही त्यावर कॉल करून तात्काळ त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. या दुकानामध्ये मॅचिंग वेअर्स असतील, त्याबरोबर कुर्ती, सर्व साड्या, सिल्क साडी, printed साडी अशा सर्वच प्रकारच्या साडी त्या ठिकाणी तिथे मिळत असतात आणि सर्वच्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी इथे असतात. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये याची माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ खास सिल्क साडी, हा जो व्हिडिओ आहे तर हा printed साडीसाठी आहे. खूप जास्त चालणारी ही साडी पूर्ण त्या ठिकाणी जे आपले ग्रामीण भाग असेल किंवा आपलं जे अतिदुर्गम भाग असेल ते त्या ठिकाणी 12 महिने हा व्यवसाय त्या ठिकाणी चालू शकतो. printed साडी तुम्ही जर त्या ठिकाणी ठेवली तर तुम्हाला दुकानाचीही त्या ठिकाणी गरज नाही, तुम्ही घर बसलेही हा व्यवसाय करू शकता. आता बऱ्याच वेळा लोक त्या ठिकाणी शेतीचे कामं बऱ्याच वेळा लवकर आटपतात, तर मधल्या वेळामध्ये देखील हा तुम्ही व्यवसाय करू शकता. इथे पाहू शकता की ते ग्राहक त्या ठिकाणी ते देशभरातून त्या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रात देखील त्या ठिकाणी जालान मेगा मार्ट हे नाव आता प्रसिद्ध देखील झालेलं आहे, कारण की गिरायकांची विश्वासार्हता, त्यांचं लाभलेलं मार्गदर्शन, कोणता माल किती घ्यायचा, त्याची रेंज कशी ठेवायची, त्याचबरोबर किमती काय असायला हव्यात, तर असं एखाद्या व्यावसायिकाला समजून सांगण्याची त्यांची पद्धत आणि मार्गदर्शनाची त्यांची जी पद्धत आहे ती एकदम जबरदस्त आहे. कारण की त्यांचा जर तुमचा व्यवसाय कसा मोठा होईल हेच त्यांचं उद्दिष्ट आहे. आता जालान मेगा मार्ट हे खूप बेस्ट आहे. खात्रीशीर कपडे, बेस्ट क्वालिटी, उत्तम मार्गदर्शन आणि सगळं काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर अशा पद्धतीनं पॅकिंग तुम्ही इथे printed साडीची पाहू शकता. सर्वाधिक विकली जाते ही खेड्यापाड्यामध्ये, किमतीही स्वस्त आहे, 96 रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर अशा साड्या अतिशय कमी किमतीत मिळतात, त्यामुळे तुम्ही तुमचा नफा एक त्या ठिकाणी काढून ही विकू शकता. तुम्ही इथे पाहू शकता एक एक आपल्याला कलेक्शन त्या ठिकाणी दाखवलं जात आहे. खूप सुंदर अशा साड्या त्या ठिकाणी अगदी पाहता क्षणी विकल्या जाऊ शकतात. तिथे पहा काय कलेक्शन आहे, जबरदस्त असे कलर आहेत, काय डिझाईन आहे, खूप जबरदस्त त्या ठिकाणी हे आहे. तर आता जे जालान मेगा मार्ट आहे तर इथे सर्वच गोष्टी म्हणजे silk sari, printed sari, matching wears सर्व त्या ठिकाणी मॅचिंग कलेक्शन त्या ठिकाणी मिळत असतं. तर आता तुम्ही काय करायचं आहे, हा जो नंबर आहे याला कॉल करून यांच्याविषयी माहिती घेऊ शकता. ऑनलाईन पद्धतीनं देखील तुम्ही त्या ठिकाणी मागवू शकता किंवा एकदा तुम्ही तिथे जाऊन भेट घ्यायलाच पाहिजे. सुरत रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही हा जो नंबर आहे नोट करून ठेवा, या नंबरला कॉल करायचा आहे, कारण की तिथे भरपूर दलाल, भरपूर ब्रोकर त्या ठिकाणी उभे असतात जे तुमची फसवणूक करू शकतात. त्यामुळे इथे कॉल केला की जालानचा त्या ठिकाणी माणूस येऊन तुम्हाला घेऊन जाईल. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.